दिवाळीची पहाट आपल्यासाठी नवचेतना, उत्साह आणि छान अशी ऊर्जा घेऊन येते. तर अशीच आमची दिवाळीची पहाट झाली होती. तर आज होती नरक चतुर्दशीच म्हणजेच अभ्यंग स्नानाचा दिवस. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी केलेले अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व दिवाळीच्या दिवसात दिले गेलेले, कारण नरकासूर नावाचा राक्षसाचा भगवान श्रीकृष्णाने वध करून सोळाशे स्त्रियांना पापमुक्त केलं होतं. तो हा दिवस असतो आणि त्याला आपण भगवान श्रीकृष्णाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर त्यासाठी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान जर आपण केलं ना तर आपण सर्व रोगातून, पापातून भयमुक्त होतो असा समज आहे. तर बघा, मी सकाळी सकाळी लवकर उठली होती, छान असं रांगोळी वगैरे काढली होती, दरवाजाच्या उंबरठ्याचं लेपन केलं होतं आणि बघा सकाळीच बाल्कनीत छान असे दिवे वगैरे लावले होते आणि बघा हे तोरणं वगैरे आर्टिफिशियल फुलांच्या ज्या काही माळा होत्या त्या सगळ्या लावून गॅलरी छान असं डेकोर करण्याचा इकडे मी प्रयत्न केला होता. त्यानंतर घरातली देवपूजा वगैरे केली आणि श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करून घेतली. हा दिवस म्हणजे श्रीकृष्णाप्रती प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. तर त्यामुळे छान अशी पूजा वगैरे केली आणि खूप छान प्रसन्न वातावरण होतं घरातलं. तर बघा आज होतं नरक चतुर्दशी, तर मला अभ्यंग स्नान करायचं होतं आणि आमचं सकाळीच दोघांचं झालं होतं.
अभ्यंग स्नान वगैरे आटोपलं. हे ऑफिसला गेले होते, यांना काही सुट्ट्या नव्हत्या. त्यानंतर मग आहे ना आरुवीरूचं अभ्यंग स्नान करायचं होतं, त्यामुळे छोटंसं इथे डेकोरेशन करून घेतलं मी. अभ्यंग स्नानाचं जे माझ्याकडे कार्डबोर्ड शीट पेपर होता त्याच्यावर अभ्यंग स्नान लिहून या आर्टिफिशियल फुलांच्या माळा दरवाजाला छान अशा लावून घेतल्या आणि छोटंसं डेकोरेशन केलं फुलांनी. तर खूप छान दिसत होतं आणि मुलांनासुद्धा या दिवसाची खूप आतुरतेने हे वाट बघत असतात, कारण या दिवशी ना मम्मी त्यांना अभ्यंग स्नान घालत असते हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे छान असं मस्त पारंपरिक पद्धतीने दोन समया लावल्या आजूबाजूला. त्यानंतर उटणं अभ्यंग स्नानासाठी ताट रेडी केलं, उटणं, मोती साबण, त्यानंतर बदामाचं तेल, गुलाबजल, त्यानंतर महाकुंभचं तेल होतं दिवाळी संचातलं ते. तर या सगळ्या गोष्टी बघून आहे ना लहानपणीची आठवणी ताज्या होतात. तर आपण कसं लक सकाळी ज्या दिवशी अभ्यंग स्नान राहायचं ना त्या दिवशी आदल्या दिवशीच आपली आई आपल्याला सांगून ठेवायची की अभ्यंग स्नान आहे उद्या, तर लवकर उठायचं. तर या दिवसाची आपण सुद्धा पूर्ण वर्षभरात आतुरतेने वाट बघत असायचो. तसंच आरुविरांशसुद्धा ह्या दिवसाची खूप छान असं आतुरतेने वाट बघतात. त्यानंतर छोटंसं डेकोरेशन केलं आणि दोघं मुलांना पाटावर बसवलं होतं, त्यांचं औक्षण करून घेतलं आणि औक्षण करून झाल्यानंतर ना त्यांची छान अशी मस्त तेलाने मॉलिश केली. तर तेलाने मॉलिश करण्याचं एक सायंटिफिक रिझनसुद्धा या दिवसामागचं आहे, कारण या दिवसापासून म्हणजे दिवाळीच्या दिवसापासून थंडी म्हणजे हिवाळ्याला सुरुवात होते, थंडी पडायला लागते. त्यामुळे काय होतं ना आपल्या हाडांची स्निग्धता वा कायम राहावी, तसंच आपले हाडं मजबूत राहावी याच्यासाठी ना आपण तेलाने मसाज जर केला तर हाडांना लवचिकता मिळते. त्यामुळे आपण तेलाचा मसाज केला गेला पाहिजे. त्यामुळे हे एक पारंपरिक रिझनसुद्धा आहे की अभ्यंग स्नान कर करण्याचे भरपूर सारे असे फायदे. तर सगळ्यात आधी ना विरांशचं चालू होतं की मम्मा तू माझ्यापासून स्टार्ट कर, मलाच औक्षण कर, मलाच तेल लाव, मलाच उटणं लाव. तर त्याला काही तेल लावायचं जास्त एक हे एक्साइटमेंट नव्हती, पण त्याचं असं चालू होतं की मला मोती साबण लाव. त्याला काही मो उटणं वगैरे काही कळत नाही अजून, पण आरवला खूप जास्त आवडायचं उटणं वगैरे. तर उटण्याला सोटणं म्हणायचं लहान होता तेव्हा. आणि एक छान स्लोगन होतं त्याचं, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची येळ झाली, ए वेळेला येळ म्हणायचं. असं खूप छान असं म्हणजे त्या आठवणी अजूनसुद्धा आमच्या कायमस्वरूपी लक्षात आहे. तर खूप छान असं दिवस असतात हे लहानपणीचे सुद्धा. तर मग दोघं मुलांना छान असं तेलाचा मसाज वगैरे केला, कानात वगैरे तेल टाकून छान असा हेड मसाजसुद्धा करून दिला.
कारण आहे ना आमच्या विरूला तेल लावायला आवडतं हेअर्सला, पण आरवला काही आवडत नाही जास्त. तर त्याच्यामुळे छान असं आंघोळच्या आधीच छान असा मस्त कोमट तेलाने मसाज केला. तर थोडंसं कानात तेल टाकल्यामुळे ना त्याला थोडं इरिटेशन होत होतं, पण म्हटलं नको, छान असं कानात तेल टाकलं गेलंच पाहिजे, कारण आहे ना कान पण कोरडे होऊन जातात थंडीचे. तर त्याच्यामुळे ते तेल वगैरे टाकून कोमट तेल जर टाकलं ना तर चांगलं असतं. तर म्हटलं म्हणून मग ते टाकलं. तर आरव विरूचा झाला मसाज, नंतर आरवचा मसाज केला. तर आरवचा ॲज कम्पेअर टू विरांश खूप जास्त मसाज झालेला आहे. आरव विरूला आम्ही काही जास्त तेलाचा मसाज केला नव्हता, कारण विरूला होती स्किनची ॲलर्जी, त्याच्यामुळे आम्ही जास्त त्याला काही तेल वगैरे लावलेलं नाही. आणि फक्त जो डॉक्टरने सो सोप दिलेला होता तोच सोप आम्ही त्याला लावायचो, बाकी आम्ही दुसरं काही त्याला तेलाचा मसाज वगैरे काही लाव केला नाही. पण आरवला खूप जास्त केलेलं आहे, त्याच्यामुळे आरवची स्किन आहे ना विरांशपेक्षा सुद्धा सॉफ्ट आहे. तर हा खरंच फरक असतो ह्या आयुर्वेदिक गोष्टींचा. तर मग त्यांचं छान असं मसाज वगैरे केला, त्यांना अभ्यंग स्नान घातलं. त्यानंतर माझी दुपारची छोटी मोठी कामं करून मला आजच आहे ना मार्केटमधून सगळी फुलं आणायची होती. तर झेंडूची फुलं इतकी आली होती मार्केटला, सगळीकडे झेंडूच झेंडू होता. तर मग ह्या काकू होत्या, त्या काकूंकडून मी झेंडूची फुलं घेतली. तर म्हटलं चला आताच घेऊन टाकूया, कारण आजच मला रात्री ना माळा वगैरे करून ठेवायच्या होत्या, फुलांच्या पाकळ्या वगैरे रेडी करून ठेवायच्या होत्या डेकोरेशनसाठी. कारण काय होतं ना, उद्या लक्ष्मीपूजन असतं आणि लक्ष्मीपूजनाला पुरणाचा स्वयंपाक प्लस ते लक्ष्मीपूजनाची पूजनाची तयारी, मांडणी, त्यानंतर मग रांगोळी, डेकोरेशन, भरपूर साऱ्या गोष्टी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कराव्या लागतात, म्हणजे एक्स्ट्राचा लोड असतो. तर म्हणून म्हटलं चला आज जितकं आपल्याने पॉसिबल होईल डेकोरेशनचं जेवढं आपल्याला करता येईल ना तेवढं करून घेऊया. त्यामुळे म्हटलं चला मी पटकन मार्केटमध्ये जाऊन आली आणि सगळे जे येल्लो रेड कलरचे सॉरी ऑरेंज कलरचे जे फुलं होते ते घेऊन आली, जे जे काही लागणार होते ते. आणि नंतर त्यांच्याकडे त्या काकूंकडे आंब्याची पानं पण होते, म्हटलं ते पण टाकून द्या. आमच्या बिल्डिंगमध्ये तसं आंब्याचं झाड आहे, पण मग परत ते पानं तोडून आणायला वेळ लागतो, त्याच्यामुळे म्हटलं आहे तुमच्याकडे अवेलेबल तर मला त्यातच टाकून द्या. तर मग तीन चार किलो फुलं घेतली, कारण एवढीसुद्धा फुलं आपल्याला कमीच पडतात, कारण सगळ्या गाड्यांना तोरणं क माळा करावी लागतात, दरवाजाला तोरण, गजानन महाराजांच्या आमच्या फोटोला हार, परत पूजेसाठी फुलं, नंतर डेकोरेशनसाठी, यासाठी सगळ्या गोष्टी हे फुलं लागतातच. म्हटलं चला असो इतकी जास्त फुलं काही वाया जाणार नाही. आणि नंतर जी उरतात ती मग देवपूजेसाठी कामात येतात. त्यानंतर मग घरी आली, स्वयंपाक वगैरे केला. त्यानंतर मला आहे ना सगळ्या माळा करायला बसलो, तर आम्ही सगळेजण बसलो होतो माळा करायला, मी, आरू, आरूचे पप्पा. त्यानंतर बघा रात्रीचा लुक किती छान दिसतोय गॅलरीचा, सगळीकडे मस्त तो गॅलरी माळा वगैरे लावले होते छान असं. त्यानंतर आकाशकंदील लाईटिंग खूप छान दिसत होतं. आणि इकडे विरांशचं टी व्ही पाहणं सुरू होतं आणि आमचं टी व्ही पाहता पाहता माळा करणं सुरू होतं. तर आरू, मी आणि त्याचे पप्पा आम्ही सग तिघांनी मिळून सगळ्या माळा बनवून घेतल्या इथे दरवाजासाठी आणि परत सायकल, गाड्या सगळ्याच गोष्टीसाठी लागतात, त्याच्यामुळेच तिघांनी आम्ही मिळून सगळ्यांनी माळा बनवल्या. त्यानंतर मग माळा वगैरे बनवून झाल्या, पाकळ्या वगैरे काही जेवढ्या लागणार होत्या तेवढ्या केल्या, जास्त काही पाकळ्या केल्या नाही, कारण काय होतं ना जर आपण पाकळ्या केल्या तर मग त्या परत सुकतात आणि त्याच्यामुळे असं छान असं वाटत नाही रांगोळी. तर त्याच्यामुळे म्हटलं चला जेव्हा लागतील ना तेव्हाच करूया. पण काय पाकळ्यासाठी करणार होते की लवकर म्हणजे पटापट आपलं सगळं काम होऊन जातं, पाकळ्या रेडी राहिल्या तर पटापट रांगोळी वगैरे फुलांची बनते. पण म्हटलं परत सुकतील मग परत ते असंच वेस्टेज होईल, म्हणून मग मी काय केलं नाही. मग आता पटापट सगळेजण मिळून हार वगैरे बनवून घेतो. त्यानंतर मग आमचं सगळं इथं आवरावरी झालेली होती, का जेवण वगैरे सगळे भांडे वगैरे आवरून झाले होते माझे. त्यानंतर मग ह्या माळा वगैरे बनवून घेतल्या. आणि माळा जरी बनवायचं म्हटलं ना तर भरपूर सारा पसारा होतो, भरपूर पाकळ्या वगैरे घरामध्ये पसारा होतो. नंतर हे सगळे हार वगैरे मी एका पिशवीमध्ये पॅक करून घेतले आणि त्यानंतर मग हे हार सगळे ना ठेवून दिले, कारण मग म्हटलं जर बाहेर राहतील तर परत ते सुकतील, त्याच्यामुळे मग पिशवीत पॅक करून छान ठेवून दिले त्यांना. त्यानंतर सगळं झाडझूड करून घेतली, तिथली सगळी क्लिनिंग करून घेतली आणि नंतर मग आम्ही सगळे झोपलो. तर असा होता आजचा आमचा नरक चतुर्दशीचा दिवस. तर तुम्ही सुद्धा नरक चतुर्दशीचं दिवशीच लक्ष्मीपूजनाचं प्रिपरेशन करतात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग आता इथे मी छान पटापट मस्त इतके छान हार बनवले होते ना मी, तर जसे काही रेडीमेडच आपण आणलेलो होतं असे आम्ही छान हार बनवले होते तिघांनी मिळून. आणि आरवला सुद्धा आता हार बनवायला यायला लागले, म्हणून आमचे खूप काम इझी झालं. त्याने दोन तीन हार बनवले, मग मी दोन तीन, त्याच्या पप्पांनी दोन तीन, असं मिळून पटापट पटापट आमचे हार झाले होते. एका तासात आमचं सगळं रेडी झालेलं होतं, एका तासापेक्षा सुद्धा कमी वेळ होता, तेवढ्यात आम्ही सगळं बनवून रेडी केलेलं होतं. तर खूप मस्तपैकी मग दिवाळीचा दिवस दिवसांमध्ये ना सगळ्यांनाच उत्साह येतो की मला पण करायचं मम्मी हे ते सगळ्या गोष्टी. मग बघा इथे सगळे छान असे हार रेडी झालेले होते. आता हे हार आम्ही आता ठेवून देतो आणि त्यानंतर आहे ना मग हे सगळं आवरून मग झोपतो. तर हा व्हिडिओ आहे ना नरक चतुर्दशीच्या आदल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवस दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. तर हा दिवस आहे ना खाडा होता, काहीच नव्हतं दिवाळी म्हणजे दिवाळीचा दिवस नव्हता हा, तर खाडा दिवस होता. म्हटलं चला मग माझे ना लाडू बनवायचे होते, तर आरव आणि विरांशला लाडू आवडतात. मग मी धनत्रयोदशीच्या सॉरी वसुबारसच्या दिवशीच पिठीचे लाडू आणि गुळाच्या लाडूंसाठी गहू ओलवलेले होते, तर ते छान असे दळून पिठी रेडी करून घेतली होती धनत्रयोदशीच्या दिवशी. त्याच दिवशी लाडू बनवायचे होते, पण मला वेळच मिळाला नाही, म्हणून म्हटलं चला आजचा दिवस खाडा आहे तर आज बनवूया लाडू. तर आता छान असं पिठीचे म्हणजे पिठीचे लाडू म्हणजे पिठी आणि साखरेचे लाडू बनवते आणि नंतर आहे ना विरांशला गुळ तेलाचे लाडू बनवायचे होते. तर पिठीचं आणि साखरेचे लाडू खूप सोपे, मम्मीनेच मला शिकवले माझ्या. तर तुपात छान अशी पिठी भाजून घ्यायची खरपूस अशी, आणि त्यानंतर आहे ना मग त्यात पिठी ॲड ती पिठी थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर त्यात साखर ॲड करायची. बघा खूप छान अशी मस्त पिठी माझी इथे भाजून रेडी झालेली. त्यानंतर हिला थंड होऊ देण्यासाठी मी एका भांड्यात काढून ठेवली आणि मग गार झाल्यानंतर आहे ना त्याला त्यात आपण साखर मिक्स करून ड्रायफ्रूट वगैरे जर तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आणि मग छान असे लाडू वळून घ्यायचे. त्यानंतर मग ही पिठी गार होत होती तोपर्यंत गुळ तेलाच्या लाडूंना मी छान असं मोहन देऊन घेतलं. तर दोन तीनच वाट्या गुळ तेलाचे लाडू करायचे होते, कारण मम्मीने ऑलरेडी पिठीचे पण लाडू केलेले होते आणि गुळ तेलाचे पण मुलांना दिवाळीला आता खायचे होते आता लगेचच, म्हणून मग मी म्हटलं चला दोन तीन वाट्यांचे लाडू करून घेऊया. तर गुळ तेलाच्या लाडाला लाडूंना छान असं अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटी पाण्याचं इथे मोहन देऊन आहे ना चार पाच तास ते मुरू दिलं. तर तोपर्यंत मग माझी पिठीचे लाडूंमध्ये पिठी वगैरे मी साखर वगैरे मिक्स करून घेतली आणि साखर वगैरे मिक्स करून छान असं त्यांना मस्त वळून घेतले.
तर आरवला ड्रायफ्रुट्समध्ये फक्त बदामच आवडतं ह्या लाडूंमध्ये, मग बदाम वगैरे टाकून घेतले आणि छान असं पिठी आणि लाडू मिक्स करून घेतले आणि छान असं मग त्यांना वळून घेतले. तर पिठीचे लाडू पण खूप छान मस्त झालेले होते. तर त्यानंतर मग गुळ तेलाचे लाडूंचं मिश्र मोहन छान असं रेडी झालेलं होतं. मग याला छान असं खरपूस भाजून घेतलं गॅसवर आणि पुरणाच्या चाळणीने चाळून घेतलं, जेणेकरून ते जे जाड जाड असतं ना ते वरचं गठोळ्या तर त्या छान अशा मिक्सरमध्ये परत आपण फिरवून घेतल्या ना तर त्या सुद्धा छान प्लेन होऊन जातात. तर इकडे सगळं भाजून वगैरे घेतलं. त्यानंतर गुळाचा पाक केला. तर पाणी अर्धी वाटी पाणी आणि अर्धा म्हणजे पाव किलोपेक्षा थोडा जास्त गूळ, तर वरून थोडंसं अजून तेलाचं मोहन त्या पीठ भाजलेलं असतं त्यात टाकून मग असा पाक पाक मिक्स करून घेतला. तर हे सगळं माझं मग इथे चालू होतं दुपारपर्यंत काम. त्यानंतर मग हे सगळे लाडवांचं माझं आज करायचं होतं मला, कारण मला म्हटलं उद्या नरक चतुर्दशी, तर नरक चतुर्दशीच्या दिवशी मला काही बनवायचंच नव्हतं. पण हे आजचा दिवस म्हटलं लास्ट आहे, तर आता हे लाडू आणि गुलाबजाम बनवून घेऊया. तर मग हे सगळं होत होतं तोपर्यंत मग गुलाबजामांचं सुद्धा गुलाबजामसुद्धा बनवून घेतले मी. आणि त्यानंतर मग आहे ना आम्ही आम्ही गेलो, संध्या रात्र झाली होती, जेवण वगैरे केले, आवरून घेतलं घरातलं आणि मग फटाके फोडण्यासाठी गेलो. तर आरवलाचं भरपूर दिवसापासून चालू होतं की ते रोज जात होते, पण मी काही गेली नव्हती. मम्मी तू पण चल फटाके फोडायला, तर मग मी पण गेली होती फटाके फोडायला. मग छान असं आम्ही फटाके वगैरे फोडले, आरवने भरपूर सारे फटाके फोडले आणि मी सुद्धा फोडले एक दोन, पण मग माझा काही व्हिडिओ इथे आले ॲडच केला नाही, मी विसरून गेली मी ॲड करण्यासाठी. तर हे बटरफ्लाय वगैरे आणलं होतं त्याने, तर ते सगळं फोडलं. नंतर विरांशने सुद्धा छान असं फटाक्यांचा एन्जॉय घेतला आणि आम्ही खूप छान मजा केली त्या दिवशी. तर दिवाळीचे दिवस म्हटले ना तर फराळ, फटाके, त्यानंतर मग घरातली लगबग, थोडंफार डेकोरेशन, पूजा या गोष्टीच म्हणजेच दिवाळी असते. आणि हाच आनंद म्हणजे ह्याच आठवणी आपल्याला म्हणजे दरवर्षीच्या दिवाळीला, मागच्या वर्षी आपण हे केलं होतं, आपल्याला ह्या दिव वर्षीच्या दिवाळीला आठवतं. तर या सगळ्या अशा आठवणी असतात, त्याच्यामुळेच आपण हे सण उत्सव साजरा करत असतो. तर खूप छान मस्त आमची दिवाळी सुरू होती आणि छान असं मस्त फटाक्यांचं सगळं एन्जॉय वगैरे घेतला. तर चला मग इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर उद्याचा व्हिडिओ असणार आहे लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ आहे ना कंबाईन व्हिडिओ केलेला होता मी, नरक चतुर्दशी प्लस त्याच्या आदल्या दिवसाचा व्हिडिओ. तर दोन व्हिडिओ एकत्र करण्याचं कारण म्हणजे ना एकत्र एकच व्हिडिओ पाहिला जातो, दोन व्हिडिओला परत जास्त मग एडिटिंगला पण वेळ वगैरे लागतो. तर त्यानंतर फटाके फोडून आलो आणि बघा हे सगळे मेनू मी बनवलेले होते आज, पिठीचे लाडू, गुलाबजाम, त्यानंतर गुळतेलाचे लाडू. चला तर मग तुमचा सुद्धा दिवाळीचा फराळ झालाच असेल. काय काय बनवलं तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या स्वतःची आणि दिवाळी छान अशी मस्त एन्जॉय करा. चलो बाय.